सोपी घेऊन चालतही नाही. आपण सांगितलं सोपी आहे तर कार्यकर्ते त्या ठिकाणी मग अतिशय थंड बसतात. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये चुरस आहे, अधिक ताकदीने कामाला लागा, अधिक जोमाने कामाला लागा. कार्यकर्त्याचा जोश वाढवण्यासाठी त्यांना स्फूर्ती देण्यासाठी आम्हाला पुन्हा सांगावं लागतं की आपल्याला अधिक मेहनत करावी लागेल, अधिक त्या ठिकाणी कष्ट करावे लागतील, हे आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगतो. आता जळगावच्या दोन्ही जागा आपल्याला माहिती आहे कशा, तरी पण आम्ही सांगतो की नाही आपल्याला खूप कष्ट करावे लागतील, मेहनत घ्यावी लागतील. हे प्रत्येक निवडणुकीचं सूत्र आहे.
शरद पवारांनी
भाऊ एकनाथ भाऊ
भाऊ,
परवा जामनेरमध्ये सभा घेतली.
भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय भाऊ
शरद पवारांनी जामनेरमध्ये परवा सभा घेतलेली आहे, आपल्यावरही टीका केलेली की पाच लाख काय सगळ्याच सगळेच मतं तुम्हाला मागायला पाहिजे. खरं तर
अठरा लाख मतांनी.
आता मी त्यांना बोलणार नाही, त्यांना निवडणुकीचा निकाल आल्यावर कळेल. त्यांना पाच लाखाचं मी आपल्याला सांगितलेलं आहे की पाच लाख, मागच्या वेळेला आम्ही साडेतीन चार लाखापर्यंत पोहोचलो होतो, यावेळेला वीस टक्के मतं वाढलेले आहेत. त्यामुळे मी सांगितलेलं आहे विशेष करून युवा वर्ग मोठ्या संख्येमध्ये आहेत आणि सगळ्यांचा कल हा भारतीय जनता पक्षाकडे, विशेष करून मोदीजींकडे आहे. आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये दोन्ही जागा जळगाव आणि रावेर या ठिकाणी किती मताधिक्य मिळतं हे मी सांगितलेलं आहे आणि निकाल आल्यावर तुम्हीच त्यांना सांगा.
भाऊ एकनाथ भाऊ
खडसेंनी
खडसेंचा
भाऊंनी
छगन भुजबळांनी म्हटलंय भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय की एकनाथ शिंदेने मला
प्रवेश जो आहे तो आपल्यामुळे थांबलाय असं म्हणताय. खडसेंचा जो प्रवेश आहे त्याच्याविषयी आपल्या विषयीची परवानगी लागते असं चर्चा.
नाही नाही, मी एवढा मोठा माणूस नाही आहे. खडसे साहेब मोठे नेते आहेत, त्यांनी सांगितलं आहे की मी फक्त पी एम आणि अमित भाई आणि नड्डाजी यांच्याशीच बोलतो, खाली कोणाशी बोलत नाही. त्यामुळे माझ्या परवानगीचा प्रश्न येत नाही. मला वाटतं ते वरतूनच निर्णय होईल.
प्रवेश कधी आहे त्यांचा? प्रवेश कधी आहे?
प्रवेश कधी आहे? प्रवेश कधी आहे?
रक्षा खडसेंना आज आशीर्वाद दिलेले आहे, काय सांगा?
विजयाचा आशीर्वाद दिला
नाही, मग आता कसं आहे, आता शेवटी परिवार आहे, कुटुंब आहे, त्या सुनबाई आहेत, त्याच्यामध्ये वावगं काय? मला वाटतं त्यात काही वावगं काही चुकीचं काही नाही आहे.
पण सहकार्य पण करणार म्हटले.
घरात घरात तुम्ही या ठिकाणी एका कुटुंबात राहतात, एका परिवारातले आहात आणि रक्षाताई आज नाही दहा वर्ष झाले खासदार आहे त्या ठिकाणी आणि अशा वेळेला ज्येष्ठांचे आशीर्वाद सगळेच घेतात. आपण टी व्हीवर तुम्ही दाखवतात सगळ्यांचे आशीर्वाद घेताना, त्यामुळे साहजिक आहे त्यांनी आशीर्वाद घेणं आणि त्यांनी त्यांना आशीर्वाद देणं.
भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय की छगन भुजबळांनी
सहकार सहकार्य पण करणार असं
हां,
म्हटलं
एकनाथराव खडसेंना सांगितलं की सहकार्य करणार मी तुम्हाला.
तुम्हाला सांगितलं का त्यांनी करणार आहे म्हणून?
बाईट दिलेलं.
चांगलं आहे ना मग, चांगलं आहे, काय वाईट काय
कधी प्रवेश माझ्यामुळे फायदा होईल म्हणे.
प्रवेश कधी आहे पण भाऊ प्रवेश?
प्रवेश कधी आहे?
नाही. त्या बाबतीत मी आपल्याला बरोबर ते सांगतो की ते माझ्या हातामध्ये काही नाही किंवा मी त्यातला फार छोटा माणूस आहे, त्यामुळे ते सगळं वरतूनच होईल त्यांचं काय असेल ते.
भाऊ भाऊ छगन भुजबळांनी म्हटलंय भाऊ एकनाथ शिंदेने मला श शिरूरमधून उमेदवार
विश्वास तुम्हाला आणि देवेंद्रजींनाच विश्वासात घेऊन त्यांचा प्रवेश होणार आहे, काय सांगणार?
एक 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 जण एक हां,
भाऊ एकनाथ भाऊ
देवेंद्रजींना आणि तुम्हाला विश्वासात घेऊन प्रवेश कर देवेंद्रजींना आणि
कोणाला
देवेंद्र फडणवीस आणि आपल्याला घेऊन.
तुम्हाला.
मग आता विचारतील तेव्हा बघू ना. अजून आम्हाला तर कारण आता सध्या सगळे आमचे नेते, राष्ट्रीय नेते सगळे निवडणुकीच्या गर्दीमध्ये आहेत. देवेंद्रजी निवडणुकीच्या खित आपण मिनिट टू मिनिट गर्दीमध्ये आहेत, त्यामुळे हा विषय अजून काही झालेला नाही. विचारतील तेव्हा आम्ही चर्चा करू.
भाऊ छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदेने मला शिरूर मतदारसंघातून लढण्याची ऑफर दिली होती, मात्र मला नाशिकमध्ये उमेदवारी मिळाली असती तर मी निवडून आलो असतो.
नाही, मला या बाबतीमध्ये कोणी कोणाला काय ऑफर दिली आता हे मला माहीत नाही. आता एकनाथजी काय बोललेत, काय म्हणाले हे माझ्या तर अजूनपर्यंत काही कानावर नाही. आता ते त्यांना बोलले असतील तर हा त्यांचा प्रश्न आहे.
ठीक आहे.
ठीक.
भाऊ, आज उमेदवारी अर्ज भरले जात आहेत, काय सांगणार?
आज <clears throat> Jalgaon Lok Sabha आणि रावेर लोकसभा या दोन्ही लोकसभेचे आमचे महायुतीचे उमेदवार, विशेष करून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार स्मिताताई वाघ आणि रक्षाताई खडसे या दोन्ही आपला उमेदवारी अर्ज आज दाखल करतायत. अतिशय मोठ्या संख्येमध्ये मला वाटतं आज रेकॉर्ड ब्रेक गर्दी, एवढ्या उन्हाचा पारा इतका उंचावलेला आहे, इतकं ऊन आहे, तरी एवढ्या उन्हामध्ये अतिशय मोठ्या संख्येमध्ये आज आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी फॉर्म भरायला येणार आहेत. आणि मला वाटतं आज सगळ्या गर्दीचे आपण बघा की रेकॉर्ड तुटतील एवढी गर्दी, एवढ्या मोठ्या संख्येत कार्यकर्ते या ठिकाणी येतील. आणि आज आम्ही दोन्ही उमेदवारांचा या ठिकाणी फॉर्म भरतो आहोत.
कोण कोण उपस्थित राहणार आहेत? प्रमुख नेते कोण कोण असणार?
आज माननीय फॉर्म भरण्यासाठी आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे हे या ठिकाणी फॉर्म भरायला बाहेरून येत आहेत. या ठिकाणी आमचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, अनिलदादा पाटील जे आमचे मंत्री आहेत दुसरे राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते या ठिकाणी असतील. आणि कार्यकर्ते, मला वाटतं सर्वच पक्षाचे आमदार हे या ठिकाणी फॉर्म भरायला असतील. पण मला वाटतं की आजचा हा कार्यक्रम हा एक विक्रमी कार्यक्रम असेल. अतिशय मोठ्या संख्येमध्ये आणि उत्साहामध्ये कार्यकर्ते आज फॉर्म भरायला या ठिकाणी येत आहेत.
भाऊ आज
महायुतीच्या महा विकास आघाडीच्या वतीने काल एक शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला, आव्हान देण्याचा प्रयत्न केला.
आपणच बघितलं महाशक्ती कशी होती म्हणून आपण बघितलं असेल. मी पोलिसांचा आपल्यासमोर रिपोर्ट घेतला, तीन साडेतीन हजाराच्या वर लोक नव्हते, बाराशे फक्त खुर्च्या त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या. शेवटी शेवटी तर हजार दीड हजार लोकच त्या ठिकाणी भाषण ऐकायला होते, हे आपण बघितलं. पण मला असं वाटतं की आज आणि काल यामध्ये किती फरक आहे हे आपल्याला कळेल. आजचा आकडा हा जळगाव जिल्ह्यामध्ये मला वाटतं फॉर्म भरायचा विक्रमी आकडा असेल, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी येतील.
संजय राऊतांनी
भाऊ राज्य सरकारने
घ्या, गिरीश महाजन बोलताय,
आक्षेपार्ह विधानं केली.
भाऊ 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 राज्य सरकारने राज्य सरकारने एकवीस सहकारी साखर कारखान्यांना एन सी टी मार्फत थका थकबाकी कर्ज हमी देण्याची हे केली आज, पण याच्यामध्ये पंकजा मुंडेंचा कारखान्याचा समावेश नाही भाऊ.
फॅन घ्या, फॅन घ्या. गिरीश महाजन बोलताय. जळगाव लाईव्ह सोर्स एक, जळगाव लाईव्ह सोर्स एक यस यस विचारताय.
नाही, मला या बाबतीमध्ये काही माहिती नाही, आपण आता सांगतायत, मी माहिती घेऊन बोलेल या बाबतीमध्ये.
भाऊ एकनाथ भाऊ भाऊ भाऊ
संजय राऊतांनी काल आक्षेपार्ह विधानं केलेले आहेत, अतिशय
आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, काय सांगाल?
भुजबळांनी भाऊ.
भाजपावरती आक्षेपार्ह विधान केलेले होते संजय राऊतांनी.
मला वाटतं इतका सगळा राजकारणाचा तोल ढासळत चाललेला आहे, इतक्या खालच्या पद्धतीने, म्हणजे नवनीत राणाकडे जाऊन त्या ठिकाणी एखाद्या महिला उमेदवाराबद्दल इतकं आक्षेपार्ह बोलायचं म्हणजे मी ते बोलू शकत नाही, इतकं घाण ते त्या ठिकाणी बोललेत. आज काल या ठिकाणी फॉर्म भरायला आले त्यावेळेला चार चार वेळा ते इतका म्हणजे कुठल्या शब्दामध्ये बोलावं त्यांच्याबद्दल मला तर हे समजत नाही, आम्ही बोलू शकत नाही खरं म्हणजे. पण इतका स्तर खाली चाललेला आहे आणि आता आम्ही फक्त शिव्या द्यायच्या सोडलेल्या आहे स्टेजवर उभे राहून, इतका घाण शब्दामध्ये त्यांनी त्या ठिकाणी काल ते बोललेत. आणि दोन्ही उमेदवार त्या दोन्ही भाडकाऊ उमेदवारांना पाडा, म्हणजे आमच्या दोन्ही महिला या ठिकाणी आहेत, आमच्या भगिनी या ठिकाणी आहेत, एकीकडे रक्षा खडसे, एकीकडे स्मिता वाघ आहेत आणि त्या भाडखाऊ पक्षांच्या उमेदवारांना पाडा म्हणजे काय आपण बोलतो आहोत, आपण कुणाबद्दल बोलतो आहोत? मला वाटतं त्यांचा पार तोल गेलेला आहे. आता वारंवार ते रोज काही ना काही नवीन विधानं करताना आता किती आम्ही त्यांना बोलावं, काय बोलावं? मला वाटतं त्यांच्याबद्दल बोलून आता आम्हालाही आमचं काही तोंड खराब करायचं नाही आहे आणि वेळ द्यायचा नाही आहे. आम्ही त्यांच्यासारखं तर बोलू शकत नाही, पण ते ज्या पद्धतीने बोलले म्हणजे नवनीत राणांबद्दल ते इतकं गलिच्छ बोललेत आणि काल तर त्या दोन्ही भाडखाऊंना पाडा म्हणजे काय, म्हणजे तुम्ही आमच्या उमेदवारांना तुम्ही अशा शब्दामध्ये ते टिप्पणी करतात. मला वाटतं खरं तर लोकांनीच आता का रे नाशिकवाले फार त्रास देतात.
भाऊ, काय सांगणार आज महायुतीच्या उमेदवार?
रोल नाही, एक मिनिट.
कोणाचा रोल नाही आहे.
T V nine, T V nine.
अरे मग घेर लवकर पुढे.
झाला का रोल?
रोल झाला का? रोल थोडं मागे या बघा तुम्ही. स- दादा, तुम्ही थोडे मागे जा.
आउटपुट दिलाय ना?
दादा, तुम्ही थोडे मागे जा. रेकॉर्ड कर पटकन.
सर, आवाज येतोय ना sir? One two one.
अरे थांबा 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 थांब.
ते गिरीश महाजन घ्या, आउटपुट घ्या.
दाखवा इकडे, दाखवा भाऊ, दाखवा इकडे. दिसेल दिसेल दिसेल.
सुरू आहे ना? ठीक आहे. भाऊ, काय सांगाल आज महाविकास?